शांततेला कोणत्याही प्रकारचे गालबोट लागू नये म्हणूनच आपल्या सगळ्यांना एक प्लॅटफॉर्मवर येणे गरजेचे होते. म्हणूनच या बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. खामगावचा इतिहास आहे की कित्येक वेळा इथे दंगली झाली व अनेक वर्षांपासून ते कोणत्याही प्रकारचे गालबोट लागलेले नाही. शहरात व परिसरात कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडली नाही. इतकेच काय तर मला 1.5 ते 2 वर्षांच्या काळात कधीही लॉ अँड ऑर्डर मेंटेन करण्यासाठी येण्याची गरज पडली नाही. व्यवस्थित शहर झालेले आहे. सध्याच्या नवीन पिढीला बऱ्याचशा गोष्टी पाहिजे. सर्वांना आवाहन करतो की कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये. व्हॉट्सअप, फेसबुकवर टाकलेले मेसेज याच्यावर सुद्धा आपल्याला लक्ष ठेवण्याची गरज आहे. प्रत्येक व्यक्तीने आपल्या मुलांवर लक्ष दिले पाहिजे, असेही आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक अरविंद चावरिया यांनी केले. कुठेतरी कोणाच्या बहकाव्यामध्ये येऊन काहीतरी करून बसतात आणि त्यांच्यात जास्त करून गरीब घराचे मुले असतात. खामगाव शहराचा इतिहास आहे की जी परंपरा आहे शांतता आपण इतके वर्षांपासून टिकवलेली आहे. कोरोनाचे नियम शिथिल झाल्यानंतर पहिल्यांदा चालू महिन्यात इतके सण आपण शांतपणे साजरे केलेले आहे आणि रमजानचा महिना देखील याच महिन्यात सुद्धा सुरू आहे. त्या अनुषंगाने आपणाला सांगू इच्छितो की लाऊडस्पीकरच्या बाबतचे काही वातावरण निर्माण झाले आहे. आपणास घाबरण्याचे काही कारण नाही. जे काही नियम आहे सर्व सुप्रीम कोर्टाचे गाईडलाईन्स आहे आणि ते फक्त महाराष्ट्राकरिता नाही, संपूर्ण देशासाठी लागू आहे. कोणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करतील किंवा दोन समाजामध्ये किंवा धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतील तर त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात येईल, अशी सूचना बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक अरविंद चावरिया यांनी यावेळी दिली. या सभेमध्ये अपर पोलीस अधीक्षक खामगाव श्रवण दत्त, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल कोळी, तहसीलदार अतुल पाटोळे, खामगाव शहर पोलीस ठाण्याचे प्रदीप त्रिभुवन, शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण परदेशी, ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार सुद्धा उपस्थित होते.
पूर्ण खामगाव प्रभागमध्ये वेगवेगळी पोलीस स्टेशनचे कार्यक्षेत्रात माननीय पोलीस अधीक्षक श्री अरविंद चावरिया साहेब आणि आम्ही वेगवेगळी पोलीस स्टेशनमध्ये पीस कमिटी मीटिंग घेऊन शांती आणि जातीय सलोखाचा मेसेज, आवाहन आज करण्यात आला होता. येत्या रमजान आणि अक्षय तृतीयाच्या अनुषंगाने सदर शांतता कमिटीची मीटिंग घेण्यात आली होती आणि त्यामध्ये सर्व शांतता कमिटीचे मेंबर, जबाबदार नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ता यांना विनंती करण्यात आली होती, आवाहन करण्यात आला होता की कुठल्याही प्रकारचा अनुचित घटना घडू नये यासाठी समाजामध्ये जातीय सलोखा मेंटेन करायसाठी त्यांच्याकडून आम्हाला जे काही कॉपरेशन आणि पोलीस आणि सिटिझन्सचा जे काही कोलॅबरेशन आहे ते खूप चांगलं आणि सक्रिय प्रमाणे व्हावे यासाठी आज वेगवेगळी पोलीस स्टेशनमध्ये मीटिंग घेण्यात आली होती. त्याचबरोबर सर्वांना विनंती करण्यात आली होती, सोशल मीडियावर false information, misinformation, fake news आणि समाजामध्ये तेढ निर्माण करणारे आणि द्वेष पसरवणारे मेसेजेसवर लक्ष ठेवून असे मेसेजेस फॉरवर्ड करण्यामध्ये, त्याचा वाईट उद्देश सफल होण्यामध्ये कोणताही नागरिक सहभागी होऊ नये आणि असे जर अनुचित मेसेजेस आपले समोर येत आहे तर लवकरात लवकर आपले कार्यक्षेत्रात असलेले, आपले ज्युरिस्डिक्शनमध्ये असलेले संबंधित पोलीस स्टेशनला संपर्क करून त्यांच्याकडून कारवाईची मागणी करावी आणि पोलिसांना असे फॉल्स प्रॉपगंडाला फाईट करण्यासाठी मदत करावी अशीही विनंती करण्यात आली होती.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, KHAMGAON.